नमस्कार, जय महाराष्ट्र. मी आदेश गायकवाड. आयात निर्यात व्यवसाय करायचा आहे, आम्ही प्रॅक्टिकल नॉलेज तुम्हाला देणार आहोत. सहा वर्षापासून आम्ही स्वतः एक्सपोर्ट करतोय. त्याच्यामध्ये कोणत्या प्रोडक्ट्सला कोणत्या देशामध्ये मागणी आहे, आम्ही पहिल्यांदा ज्या चुका केल्यात त्या तुम्ही करू नये, त्यासाठी काय उपाययोजना करता येईल, आपलं पेमेंट, शेतकऱ्याचं पेमेंट असू द्या, एक्सपोर्टर लोकांचं पेमेंट असू द्या, दुसऱ्या देशांमध्ये अडकलं नाही पाहिजे, त्यासाठी काय करता येईल, या सर्व उपाययोजना जाणून घेण्यासाठी तुम्ही आजच आमच्याशी संपर्क करा. आम्ही यासाठी फ्री वेबिनार घेऊन येत आहोत रविवारी आठ सप्टेंबर रोजी दुपारी तीन ते पाच या दोन तासासाठी तुम्ही वेळ काढा आणि आयात निर्यात व्यवसाय यशस्वीरित्या कसा करता येईल तेही पेमेंट गॅरंटीसह त्यासाठी जॉईन करा. धन्यवाद.